Thank you.
Thank you.
प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे.
हां, आता मनोगत आलो.
मनोगत
कुठे गेलं माझं?
घ्यायचंय पुढचं का थांबायचंय?
कंटिन्यू.
दीदी घ्यायचंय का?
या ठिकाणी प्रकाशन सोहळा संपलेला आहे आणि आता पुढील कार्यक्रम सुरू होतोय. जुन्नरकर मॅडम पुढचं निवेदन करतील.
हां, बोला.
देवाने अमोल रत्न मोजकीच बनवलेली आहेत. त्या रत्नातील सर्वात किमती रत्न म्हणजे आदरणीय भुतकर सर, ज्यांच्या काव्य प्रतिभेचे, प्रभावी अध्यापनाचे, उत्कृष्ट चित्रकलेचे, सुंदर हस्ताक्षराचे, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे, संगीत प्रेमाचे, राष्ट्रीय भविष्याचे आणि यशवंत कीर्तीचे चौघडे सदैव गाजत राहिले. ज्यांनी बालगंधर्व रंगमंदिरात अनेक चित्रकला प्रदर्शन भरवली, अनेक आदर्श शिक्षक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. पंचक्रोशीत आपल्या कार्याचा वेगळा असा ठसा उमटवून ज्यांनी लोकादर संपादित केला आहे, असं हरहुन्नरी व्यक्तिमत्व असलेला आणि ज्यांचे मनोगत ऐकण्यासाठी आज सगळे आपण इथं जमलेलो आहोत, अशा आदरणीय भुतकर सरांना मी विनंती करते त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे सन्माननीय मित्रमंडळ, मित्रपरिवार, या कार्यक्रमानिमित्त आम्ही एकत्र आलो किंवा भेटलो. ह्या भेटण्यामागे माझा एक उद्देश असा होता, याच्यामागं तुमची सगळ्यांची प्रेरणा मला होती, म्हणून हे सगळं उत्स्फूर्त तयार झालं. ज्यावेळेस मी जन्माला आलो त्यावेळेस मला प्रत्येक जणांनी तेच सांगितलं. गेले 80 वर्ष मी तेच ऐकतोय, ते तुम्हाला तो काव्याच्या एका मुखड्यामध्ये तुम्हाला दाखवतो. हे मला आवडणारं म्युझिक.
थोडं मागं.
आता आपण सर्वांचं स्वागत एका गाण्यानेच करूया. हा, मोठाच.
यानंतर जे मला लोकांनी सांगितलं ते मी गेल्या 80 वर्ष ऐकतोय आणि तेच डोक्यात ठेवून मी माझं आयुष्य घालवलं, ते म्हणजे एक गाणं आहे.
राजेश राजेश शर्मा.
हं?
राजेश शर्मा.
हं. यानंतर मला आणखी जास्त लहानपणापासून आवडणारं गाणं आहे, त्याच्यामध्ये सगळा अर्थ आहे. पिक्चर.